नमस्कार, मी अशोक चव्हाण. लोकसभा निवडणुकांचे बिगुल वाजले आहे. आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने नांदेड लोकसभा मतदारसंघातून मी काँग्रेस पक्षाच्या वतीने निवडणुकीच्या रिंगणात उभा आहे. यंदाची निवडणूक ही आपल्या देशासाठी अत्यंत महत्वाची आहे. ही निवडणूक म्हणजे देशातील लोकशाही व संविधानाच्या रक्षणाची, गरीब, शेतकरी, कष्टकरी, दलित, अल्पसंख्याक, तरुण, महिला, विद्यार्थी, छोटे व्यापारी यांच्या अस्तित्वाची लढाई आहे. त्यामुळे तुम्हाला मतदान करताना विचारपूर्वक निर्णय घ्यावा लागेल. केवळ आश्वासनांचे गाजर दाखवणाऱ्यांना साथ द्यायची की आपले हात बळकट करत भविष्य घडवायचं? तुमचा योग्य निर्णय तुमचा आणि तुमच्या मुलांचे हे भविष्य घडवणार असणार आहे. नांदेड जिल्हा हे माझे कुटुंब आहे. आपण सर्वांनी चव्हाण कुटुंबीय काँग्रेस पक्षावर प्रेम केले, भक्कम पाठबळ दिले आहे. नांदेडकरांनी कधीही जातीयवादी धर्मांध शक्तीला थारा दिला नाही. या निवडणुकीतही आपल्या भ्रष्ट धर्मांध जातीयवादी शक्तींना त्यांची जागा दाखवून द्याल यावर माझ्या मनात कुठली शंका नाही आहे. अच्छे दिन आएंगे असं गाजर दाखवत भाजप सरकारने या देशातील शेतकरी, सुशिक्षित तरुण, अल्पसंख्याक या सर्वांचं जगणं मुश्किल केलं आहे. ना तुमच्या खात्यात पंधरा लाख रुपये आले, ना दरवर्षी दोन कोटी रोजगार मिळाले, उलट आहेत ते रोजगार संपले. तरुण बेरोजगार होत आहेत, सीमेवर सैनिक शहीद होत आहेत, शेतकरी आत्महत्या करत आहेत, महिला अत्याचार सहन करत आहेत आणि पंतप्रधान मात्र जाहिराती आणि भाषणाबाजीत मग्न आहेत. आपल्या अर्थव्यवस्थेचा कणा असणारा बळीराजा गळ्याला फास लावून घेतो आहे. कुठे गेली कर्जमाफी? काय झालं उत्पादन खर्चावर आधारित दीडपट हमी भावाचे? पीक विमा योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांची लूट करून विमा कंपन्यांच्या मालकांची घरे भरली जात आहेत. नोटबंदीमुळे दहशतवाद, काळा पैसा संपेल हे सांगितले गेले, मात्र दहशतवादी हल्ले सुरूच आहेत. काळा पैसा आला नाही. उलट नीरव मोदी, मेहुल चोक्सी, विजय मल्ल्या सारखे उद्योगपती बँकांचे हजारो कोटी रुपये घेऊन परदेशात पळाले. याचा जाब आता कोणी द्यायचा आहे हा खरा प्रश्न आहे, सरकारला विचारावा लागेल. या निमित्ताने मी पुन्हा एकदा माझ्या नांदेड जिल्ह्यातील बांधवांना, माता भगिनींना आणि तरुण मित्रांना नम्र विनंती करतो, आपल्या भविष्यासाठी आपण हाताला साथ देऊन काँग्रेसला बळकट करूयात. जातीयवादी धर्मांध भ्रष्ट शक्तींना सत्तेवरून पायउतार करूयात व देशात सर्वसामान्य, शोषित, वंचित, महिला, तरुण अशा सर्व वर्गांच्या हिताचे तुमचे, आमचे, सर्वांचे काँग्रेस पक्षाचे सरकार आणूया. धन्यवाद.
आता आपल्या दुचाकीला सजवा फॅन्सी स्पेअर पार्ट. नवनवीन डिझाईनचे fancy L E D, fancy meter, handle weight light, indicator, footrest, handle weight meter, fancy lever, L E D पट्टी, टू व्हीलर रिमोट किट उपलब्ध. नवनवीन आकर्षक डिझाईनचे फॅन्सी पार्ट मिळण्याचे एकमेव ठिकाण. एक वेळ अवश्य भेट द्या. Top automobile, Hingoli gate, Nanded.